नमस्कार, मी डॉक्टर वेदश्री थिगळे. Dnyanvedh चॅनलवर आपल्या सर्वांचं मालवी ग्रुपतर्फे हार्दिक स्वागत. मालवी ग्रुप म्हणजे सोन्यासारखं घर तुमच्यासाठी. मालवी ग्रुप यांच्या सौजन्याने आपण नाशिकमधल्या गणपती देवस्थानांची माहिती घेत आहोत. त्यामधला पुढचा गणपती अण्णा गणपती. नाशिक रोडच्या देवळालीतील विहित गावातील वालदेवी नदीच्या काठावर ही भव्य विशालकाय अशी मूर्ती स्थापन झालेली आहे. यात विविध देवतांच्या मूर्तीसह नवग्रह मंदिरही आहे. दाक्षिणात्य दत्तयोगी श्री अण्णा गुरुजी यांना झालेल्या दृष्टांत आणि मार्गदर्शनाने या सिद्धपीठाची निर्मिती झाली आहे. दाक्षिणात्य व्यक्तीने नाशिकमध्ये बांधलेलं चारमुखी गणपतीचं हे एकमेव मंदिर आहे. ही अशी चारमुखी 42 फूट उंची अण्णा गणपतीची भव्य मूर्ती एका भव्य प्रांगणात स्थापित केलेली आहे. या गणपतीचे चार मुख चार दिशांना आहेत. हे चार मुख म्हणजे सुख, शांती, आरोग्य आणि आयुष्य. तसंच या मंदिरामध्ये एक आध्यात्मिक ऊर्जा आणि प्रसन्नता प्रदान होते. हे मंदिर शांततेचं प्रतीक वाटायला लागतं. खुल्या भव्य विशालकाय अशा गणपतीच्या आणि त्याचबरोबर नवग्रह आणि इतर देवतांच्या दर्शनाचा लाभ भक्तांना एकाच ठिकाणी घेता येतो. त्यामुळे त्याला एक तीर्थक्षेत्राचं स्वरूपही प्राप्त झालं आहे. दाक्षिणात्य लोक त्यांच्या तीर्थक्षेत्रीय पर्यटनात या